मोदी की हार फिर भी 400 पार, भाजप की हार फिर भी 400 पार. अरे, चोरी के उमेदवार फिर भी 400 पार. हे कसं चालणार आहे? कुणाच्या जीवावर चालणार आहे? म्हणजे मला तर त्या भाजपवाल्यांचा आत्मविश्वास हसायलाच येतं. बघा, महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये एक सुद्धा उमेदवार भाजपचा स्वतःचा नाही. म्हणजे त्यांचे नेते सोडले तर सगळे उमेदवार हे भाजपचे बाहेरचे आहेत, पळवून आणलेले. शिवसेना फोडली, घेतले स्वतःकडं. राष्ट्रवादी फोडली, घेतले स्वतःकडं. अजून तिकडं आम आदमी पार्टी फोडली, घेतली स्वतःकडं. तृणमूल काँग्रेस फोडली, घेतलं स्वतःकडं. ते झारखंड मुक्ती मोर्चा फोडला, घेतला स्वतःकडं. अहो, स्वतःच काय, सगळे दुसऱ्याचे उमेदवार आणि दुसऱ्यांच्या जीवावर, गद्दारांच्या किंवा बंडखोरांच्या जीवावर हे म्हणतात 400 पार. म्हणजे ह्याला काय लॉजिक आहे का? म्हणजे याच्यात स्वतःच कर्तृत्व काय? बघा, दुसऱ्याची नातेवाईक, पाहुणे रावळे, घर, पक्ष, संघटना, विचारधारा फोडणारी माणसं हे कर्तृत्ववान कसे काय असू शकतात? सगळं पैशाच्या जीवावर आहे आणि केंद्रीय एजन्सीच्या. काय केजरीवालांची अवस्था केली हो? म्हणजे केजरीवालांच्या एका अटकेमुळं भाजप 400 पार तर सोडा, 200 पार जरी गेली ना तर खूप मोठी गोष्ट झाली. एवढं सुद्धा जाऊ शकणार नाहीत, कारण हे त्यांच्या पापाचे फळ असतील. काय केजरीवालांची चूक आहे? निपक्षपातीपणे भ्रष्टाचार मुक्त राज्य चालवतायत म्हणून. केजरीवालांची काय चूक आहे? की त्यांनी तिथल्या सगळ्या सरकारी शाळा अत्यंत चांगल्या केल्या आणि लोकांना उत्तम दर्जाचं शिक्षण देत आहेत म्हणून. केजरीवालांची, त्या हेमंत सोरेन जे झारखंडचे मुख्यमंत्री, दोन दोन मुख्यमंत्री भाजपने सूडबुद्धीने, म्हणजे ती वृत्ती कशी असावी याच्यावर सुद्धा संशोधन झालं पाहिजे. आणि मला त्या अंधभक्तांची तर त्याच्यापेक्षा जास्त कीव येते, कशावर पण विश्वास ठेवतात. एवढं भयानक म्हणजे लाचार माणसं मी आजपर्यंत आयुष्यात कधीही पाहिलेले नाहीत. अजून एक सगळ्यात महत्वाचं उदाहरण, आज महाराष्ट्राची परिस्थिती काय? महाराष्ट्रात म्हणतात 45 पार, म्हणजे 48 पैकी 45 ह्यांचेच. आणि ह्यांचे उमेदवार कोण? म्हणजे भाजपची अवस्था असे सत्ताधाऱ्यांची खास करून उमेदवार सुद्धा ह्यांना मिळत नाहीत, नुसत्या चाचपण्या सुरू आहेत. पहिल्या यादीत तर महाराष्ट्राचं नाव सुद्धा नव्हतं, दुसऱ्या यादीत किती लोक, तिसरी यादी अजून यायची. म्हणजे मला एवढंच सांगायचंय, हे सगळा जुमला पार्टी आहे. 400 पार वगैरे काही सुद्धा होऊ शकत नाही. 100% हार मोदी सरकार.
ईडीची धाड मोदी सरकार, इन्कम टॅक्स सेबीची धाड ईडी सरकार अर्थात मोदी सरकार, आणि सगळे भ्रष्टाचारी. म्हणजे काल पर्यंत ते अवैध खाणकाम करणारा नेता, म्हणजे ज्यांच्यावर इतके भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, इतके वाईट वाईट आरोप आहेत, सगळे भ्रष्टाचारी पावन झाले भाजपमध्ये. 400 पार का होणार नाही? सगळे पैसेवाले तर ह्यांच्याकडेच आहेत. म्हणजे ही जर शुद्ध अवस्था असेल, शुद्ध देशाची फसवणूक असेल, तर मग विश्वास कशावर ठेवायचा? मला एक गोष्ट आठवते की या देशात भ्रष्टाचाराचं आंदोलन सुरू होतं. बघा कसं कुणाविरुद्ध आंदोलन सुरू असतं आणि बरोबर सेटलमेंट होते. काँग्रेस त्यावेळेस सत्तेवर होतं, त्यावेळेस अण्णा हजारे ऍक्शन मोडवर होते, सगळा RSS ने सपोर्ट केला होता. ते अण्णा हजारे जे झोपले 10 वर्ष, आता काल परवा उठले होते. म्हणजे ही सगळी एक ठरवून कृती करतात. इतके भ्रष्टाचारी. आज काल परवा राष्ट्रवादीच्या निम्म्या नेत्यांवर ईडीच्या नोटिसा होत्या, त्याच्या अगोदर शिवसेनेच्या होत्या, आणि आता जे काही उद्धव ठाकरेंच्या जवळ आहेत त्यांच्यावर आता ते आपल्या कळपात यावे म्हणून अजून ईडीच्या नोटिसा, चौकशा पोरा बायकोच्या सुद्धा सुरू असतात. आता इतकं जर भयानक राजकारण हे भाजपवाले किंवा सत्ताधारी करत असतील, हात जोडून विनंती, मी काय त्यांच्यावर भाजपवाल्यांवर टीका करत नाही, माझ्याकडून काय चुकत असेल तर तुम्ही भाजपला भविष्यात मतदान करू नका, माझं एवढंच म्हणणं आहे. आणि हे गोष्ट लक्षात ठेवा की इतकं सुडाचं घाणेरडं राजकारण करून त्यांचं समर्थन करणारी जमात, टोळी किंवा अंधभक्त चेले चपाटे कसे काय निर्माण होऊ शकतात हो? तरी पण म्हणता आई म्हणजे येणार तर मोदीच, मोदी साहेबच प्रधानमंत्री झाले पाहिजे, पुढचे 100 वर्ष होऊ द्या, काही प्रॉब्लेम नाही. तसंही सत्ताधाऱ्यांमध्ये एवढी ताकद आहे, सत्तेची एवढी नशा आहे सध्या की विरोधक काय त्यांच्या पुढं ताकदीनं उभे राहू शकतील असं कदापिही वाटत नाही. कारण आमचेच लोक पैशासाठी, पदासाठी कधी कुणाची लाचारी करतील आणि कधी कुणासोबत फुटतील, त्यांच्या कळपात जातील. ह्यांच्या मागे ईडी चौकशा म्हणून हे म्हणतात राज्याच्या हितासाठी त्याच्यात गेलो, त्यांच्यासोबत युती केली, पहाटेची शपथ घेतली, काय काय सांगतात. अक्षरशः ह्यांच्यावर विश्वास ठेवू नये असे नेते महाराष्ट्रामध्ये सध्या निर्माण झाले. प्रॉब्लेम त्यांच्या पुरता राहिलेलाच नाही, प्रॉब्लेम त्याच्या पुढचा आहे. आमच्या महाराष्ट्रातल्या जनतेला मूर्खात काढलं जात आहे. पहिली पंचवार्षिक चौकीदार, दुसरी वाजवा थाळ्या बडवा थाळ्या, अरे काय प्रकार हा. दुसऱ्यामध्ये तर म्हणले छत्रपतींचा आशीर्वाद, चला देऊ मोदींना साथ म्हणले, सगळ्यांनी दिली, छत्रपतींचं नाव घेतलंय. काय झालं? शिवरायांचं साधं शिवस्मारक मुंबईमध्ये ते आंतरराष्ट्रीय दर्जाचं होतं, जगाला हेवा वाटणार, नाही करू शकले, नाही केलं. 10 वर्षात भूमिपूजन आणि जलपूजन दोनच इव्हेंट झाले, नंतर तिसरं शिवस्मारक झालं नाही. मग कशावरून 400 पार? सांगा आम्हाला, आम्हाला ऐकायचंच आहे तुमचे 400 पार कसे. आणि आम्ही आमच्या सत्सग विवेक बुद्धीनं विचार करायलाच तयार नाही. सगळे अंधभक्त तयार झालेत. अरे याच्यातून देशाचं काय भलं होणार? म्हणजे सगळं हास्यास्पद आहे. म्हणून मला राहवलं नाही, म्हणून आपल्या समोर मांड. मित्रांनो, मतदान कुणाला पण करा, मतदान सत्ताधाऱ्यांना करा किंवा विरोधकांना करा, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. तुम्ही देशाचे राजे आहात, देशाचे लोकशाही वाचवणारे खरे नागरिक तुम्ही. तुम्ही पवित्र तुमचं मत देणारे तवा तुमच्या लोकसभेचा खासदार ठरणारे, देशाचा प्रधानमंत्री ठरणारे, सगळं काय होणार आहे. आता फक्त विचार करून मत द्या, कुणालाही द्या, देशहितासाठी द्या, राष्ट्रहितासाठी द्या. आणि खरंच जर तुम्हाला काही वाटत असेल तर शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, कामगारांसाठी मत द्या. ज्यांनी महागाई त्या ठिकाणी वाढवली त्यांना मतदान करू नका, ज्यांनी बेरोजगार वाढली त्यांना मतदान करू नका, ज्यांनी जातीवाद पेरलाय पोचलाय त्यांना सुद्धा मतदान करू नका. मतदान करायला जाताना फक्त मेंदू सोबत घेऊन जा आणि बटन दाबताना सुद्धा समोर पहा कोण उमेदवार आहे, कारण कोण कुठल्या पक्षात भ्रष्टाचाराने, ईडीच्या नोटिसांनी किंवा वेगळ्या वेगळ्या यंत्रणेने ज्यांच्या मागे भोंगे लावलेत ते उमेदवार आहेत. ते सतत पक्ष बदलत राहतात स्वतःच्या स्वार्थासाठी. त्या पक्ष बदलणाऱ्या उमेदवारांना अजिबात मतदान करू नका, कारण ते तुमचे नाही होऊ शकले तर ते देशाचे आणि समाजाचे काय होणार आहेत लक्षात घ्या. त्याच्यामुळे मेंदूने सत्सग विवेक बुद्धीनं त्या 5 सेकंदात तुम्ही देशाचा प्रधानमंत्री ठरवण्याची ताकद तुमच्या मतात आहे मित्रांनो, तेवढंच करा. आणि 400 पार वगैरे ही शुद्ध अंधश्रद्धा आहे. लोकांनी अजून मतदानाला जायचंय, लोकांना अजून उमेदवार पाहायचाय, लोकांना अजून मतदान करायचंय, मग त्याची मतमोजणी होणार आणि मग उमेदवार जिंकून येणार की पराभव होणार हे नंतर ठरणार आहे. मग ते 800 पार जरी झाले वाईट वाटायची गरज नाही, फक्त अगोदर लोकांना मतदान करू द्या. विनाकारण भूलतापांना बळी पाडून देशाची वाट लावायची नाही, एवढंच लक्षात ठेवा. आपला देश हा एक संघ आणि धर्मनिरपेक्ष राहिला पाहिजे, यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय आणि जय संविधान. आवडलं तर जास्तीत जास्त शेअर करा.